मग गौरव भाऊ, किती गोरे आणले आज?
तीन आणली लाल कंदा.
तीन आणले नाही का? हा कसं काय दाती?
हा दोन दात आहे.
दोन दात का? कामाला लावलेला?
हो, कामाला पक्का, वकराला लावू.
काय किंमत सांगायची याची?
त्याच्यावर किंमत सांगायला 45,000.
45,000. आणि दादा, हे जोडी?
हे जोडी चार दात सहा दात आहे.
4-6. कामाचे म्हणजे कामाला चालू आहे चांगले?
हो, पूर्ण कामाची गॅरंटी.
बरं, काही मारते गिरते काही?
काही नाही.
दादा, मग किंमत काय आहे याची?
याची किंमत 1,10,000.
1,10,000. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बरं, मोबाईल नंबर सांगून दादा एकदा.
8767.
8767.
96.
96.
3704.
3704. ठीक आहे दादा, धन्यवाद हा. दादा, काय नाव म्हणले आपलं?
संतोष पारधी.
गाव कोणते?
कोळवण.
बरं, जोडी मग दादा आपली दाताला कशी आहे?
4 10 6.
4-6. कामाला चांगले आहे?
कामाला चांगले.
काही मारते का बायाला, लेकराला?
नाही नाही.
शांत एकदम. बरं, काय किंमत काय सांगायचं?
1,35,000 सांगितलं.
1,35,000 किंमत सांगायची. समोरासमोर आलेत काय होईल कमी जास्त नाही का?
पेमेंट जास्त होईल.
बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
708304.
708304.
5211.
52 11.
11.
ठीक आहे दादा, धन्यवाद हा. मामा, येतो मारचं काही कतर काटखेडा. दाती कशी आहे? 4-2. कामाला लावलेले. किंमत 60,000 रुपये नाही का?
ऐसी आहे.
क्या बोल रहे? पैसा नहीं. अरे अवधात गोरे येणार आहे मेल कैसे येऊ?
बरं, नाही राहिलं ना.
नंबर याचे घे.
बरं, हे कसे आहेत दादी?
ते दोनदा चार दात आहे ते.
हो, ते सांगितले मामानं सांगितले.
दोनदा चार दात या अवधात.
त्याची 60,000 किंमत आहे ना?
हो सात.
आणि हे अवधात.
अरे होता नाही रे, होता नाही. होता हेवाळा. अरे होता नाही रे. ए, कोण रे छोरा थांब ने बाबू.
नंबर घेतो मग कोणा.
9579 42 09 42.
9579 42 09 42. ठीक.
याची काढून घे.
हो, त्याचे काढले ना. ते अवधात आहे नाही का?
त्याच नंबर.
राम राम मामा, नाव काय म्हणलं आपलं?
राजू हा बोल.
गाव कोणतं? रोना?
रवना.
रोना देवी नाही का? जोडी मग दाताला कशी आहे आपली?
दादाला चार दात, हे सहा.
4 4 6.
हो.
कामा गिमाला पक्की आहे?
का दात काच्यात टाका.
बरं, काही मारते का बायाला लेकरायला?
नाही नाही नाही, लहान लेकरं पकडते.
शांत आहे एकदम नाही का?
हां, पोटा घालून जा, काच्या खाली जा.
मग काय किंमत होईल जोडीची?
1,40,000.
1,40,000 किंमत सांगता नाही का?
हां.
समजा समोरासमोर जर एखादा कास्तकार आला, काही होईल ना किमतीत कमी जास्त?
हो, होते.
बरं, मग मोबाईल नंबर सांगून एकदा आपला.
नंबर माहीत नाही रे. तुमच्या जेवण फोन
नंबर पाठ नाही का तुम्हाला?
नाही.
दादाच्या याने करा ना फोन, दादाच्या याच्यावर फोन करा. दादाच्या याच्यावर फोन करा, नंबर सांगा. बाकी कामा गिमाला एकदम चांगले आहे ना?
एक नंबर, काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे असं बसत गिसत काही नाही ना? हां हां.
कुठे कायच्यातही टाका द्यायला.
काय दादा नंबर?
93
93
93 70 62 71 79.
93 70 62 71 79 हा नंबर आहे दादाचा. जोडीसाठी आपण या नंबरवर कॉल करू शकता.
हो.
ठीक ठीक आहे दादा, धन्यवाद. हा.
हो.
मामा, तुमचं नाव काय म्हणले?
जगतपाल पारधी.
गाव धावंडा.
भावंडा.
गोरे मग आपले दाताला कसे आहे ते?
दात आले चार चार आहे.
चार चार. कामाला लावले का?
कामाला लावायच नाही अजून.
कामाला लावायचे नाही का? बरं, काय किंमत सांगता याची?
त्याची किंमत 55 सांगितली.
55 किंमत सांगायला लागले. समोरासमोर आला तर काही कमी जास्त होईल नाही का?
कमी होते.
हां, मग मोबाईल नंबर मामा आपला?
मग द्या बघा मग.
9763 69 25 43.
9763 69 25 43.
हो.
समजा समोरासमोर व्यवहारात आला तर काही कमी जास्त होऊन जाईल. काही मारत गिरत नाही ना?
नाही नाही.
बरं, ठीक आहे मामा, धन्यवाद. हा. ते आवाज असं बंद करा बरं. आवाज आवाज. दादा नमस्कार. नाव काय म्हणले दादा आपलं? गोरे म्हणजे बैल आपले दाती कसे आहे? दाती आले का? कामा गिमाला चांगले आहे का? काही मारते गिरते काही?
नाही नाही.
बरं, काय किंमत काय सांगायची याची?
75 सांगितलं.
75,000 रुपये किंमत सांगायची. व्यवहारात आले तर काही कमी जास्त होऊन जाईल. बरं, मोबाईल नंबर सांगून देता एकदा.
83 29.
82 29.
नाही, 83 29 84 84 80.
हां, 83 29 84 84 80.
80.
बरं, ठीक आहे दादा. कोणाचा आला कॉल तर व्यवहारात देऊन टाका मग, बरोबर. दादा, काय नाव म्हणलं आपलं?
राहुल विठ्ठल पंडागर.
गाव कोणते?
सावंगा.
सावंगा नाही का? गोरे दाताला कसे आहे ते?
हे चार झाले, ते सहा झाले.
चार सहा. कामागिमाला चांगले आहे का?
हो, फुल गॅरंटी.
बरं, काही मारते गिरते लेकराला बायाला?
काही नाही, काही नाही, कोणच सोडायचं.
मग जोडीची किंमत दादा काय सांगायची?
70,000 सांगा लागलो.
70 किंमत सांगायची.
चौद्यात कमी जास्त करू.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल नाही का?
हो.
बरं दादा, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा आपला.
935654 8241.
93 56 54 82 41. बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद हा.
हां.
मोहसिन भाई नमस्ते. ये पुरी दावन आपली आहे नाही का? सगळं दाती आले बोलले असं. मोठी जोडी काय काय किंमत सांगायची?
1.10.
1.10. हे वाली?
ही बी 1.10.
1.10च का? आणि हे?
1 लाख.
1 लाख रुपये. तो एकटाच आहे का?
45.
45. आणि पांढरी जोडी?
40.
40,000 रुपये किंमत. दाती कशी आहे ते?
4 4.
चार चार दात, 40,000 किंमत. बरं, नंबर सांगून द्या भाऊ एकदा.
7350.
7350.
9597.
9597.
78.
78. हे फक्त 40,000 किंमत याची. चार चार दात गोरे आहे मित्रांनो, 40,000 किंमत सांगताय. गावरान गोरे आहे पांढऱ्या रंगामधले. हा, आणि हा 45,000 रुपये किंमत. हे जोडी 1 लाख रुपये किंमत. ही मोठी जोडी 1,10,000 रुपये किंमत. आणि हे जोडीसुद्धा 1,10,000 रुपये किंमत.
कास्तकाराचे कामात
कामाचे पूर्ण गॅरंटी नाही का?
फुल गॅरंटी, घरची गॅरंटी.
बरं बरं.
1 रुपयावर द्यायचे आपल्याला.
बरं बरं. किमती एकदम व्यवस्थित सांगितल्या दादा ना.
हो ना.
आणि जोड्याही जबरदस्त आहे.
खांदी.
जर बघा कोणाला घ्यायचं असेल तर कॉल करा दादा. वह ये बैल कैसे है दांत में?
ये छह दांत है, ये तीन का.
हाँ, क्या इनकी कीमत क्या है फिर?
इनकी 85.
85. ये सफ़ेद वाले?
इनकी 50.
85 नहीं का?
वो अलग अलग है.
ये अलग अलग है क्या? लाल की कीमत? लाल की किंमत?
लाल की 40 बता.
40.
हाँ, वो गोरे की 40.
40.
इसकी 32.
हां, 32.
सफेद की है.
आणि हे जोड तांबडा?
इनके 60,000.
60,000 रुपये. दाती कसे आहे?
आलेले आहे.
दाती आलेले आहे. आणि हे जोडी आहे का सिंगल सिंगल आहे?
नाही, सिंगल आहे, सिंगल.
लालची किंमत?
यांचे 32.
32.
हो.
आणि या गोऱ्याची?
यांचे दाखवत आहे 25.
25. भाऊ, यासाठी नंबर?
7350.
7350.
9597.
9597.
78.
78. ठीक आहे भाऊ.
हाँ, मोहसिन भाई करके.
हाँ, मौसम हे पुरा.
पूरा पूरा माल ही अपना है.
हां.
दादा नमस्कार. दादा, नाव काय म्हणलं आपलं?
कैलास बोटाटे.
गाव कोणतं म्हणले?
हातनी.
हातनी, तालुका दिग्रस?
नाही, तालुका दारव्हा.
तालुका दारव्हा. मग हे गोरे आपले दाती कसे आहे ते?
जिल्हा यवतमाळ. अवदात.
दोन्ही आवतात आहे.
अरे.
बरं, कामागिमाला लावले का?
शिकलेले.
कामाला शिकलेलं आहे समजा, नाही का? आणि काय असं लेकरा गिराला काही मारत नाही ना?
नाही नाही नाही, लेकराला नाही, कोणालाही धरून न्या, बाईने न्या, लेकरांना न्या, कोणाही नाही.
बरं बरं, शांत आहे नाही का? मग जोडीची किंमत मग काय सांगायची? 1 लाख किंमत सांगायची. व्यवहारात समोरासमोर आलं तर काही होईल थोडंफार. बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
सांगा पाटील.
9922661837, 1137, 1170, 9922661170 हा मोबाईल नंबर नाही का? बरं, कामाला शिकवलेले आहे गोरे आणि दोन्ही आवतात नाही का? ठीक आहे मामा, धन्यवाद हा.